वादग्रस्त प्रशिक्षणार्थी I A S अधिकारी पूजा खेडकर यांच्यावर गंभीर आरोप करण्यात आल्यानंतर यात सतत नवनव्या गोष्टी समोर येत आहेत. वायसीएम रुग्णालयाच्या डॉक्टरांची महानगरपालिका आयुक्तांनी चौकशी करावी अशी मागणी करण्यात येत आहे. वायसीएम रुग्णालयातून दिव्यांग प्रमाणपत्र देण्यात आले होते. पूजा खेडकर यांची आधीची सर्टिफिकेट्स नगरची आहेत. औंध रुग्णालयातून तेवीस ऑगस्ट दोन हजार बावीस या दिवशी औंध रुग्णालयात अर्ज केला. चोवीस ऑगस्ट दोन हजार बावीसला पिंपरी चिंचवडच्या वायसीएम रुग्णालयातून दिव्यांग प्रमाणपत्र मिळालं. हे कसं घडू शकतं? हा भाग वेगळा आहे. याची चौकशी व्हावी अशी मागणी माहिती अधिकार कार्यकर्ते विजय कुंभार यांनी केली. पूजा खेडकर यांना जे सर्टिफिकेट देण्यात आलंय त्या व्यक्तीचा ओळखीचा पुरावा लागतो, ओळखपत्र लागते, पण पूजा खेडकर यांनी रेशन कार्ड जोडले आहे, तो पुरावा होऊ शकत नाही, ग्राह्य धरला जात नाही. हे सुप्रीम कोर्टाचे आदेश आहेत. पिंपरी चिंचवड महानगरपालिका आयुक्तांनी योग्य ती काळजी न घेता सर्टिफिकेट कसे दिले याची चौकशी केली पाहिजे. तीन तीन ठिकाणांहून अर्ज करता येत नाहीत, वेगवेगळा पत्ता दाखवला आहे, याची चौकशी व्हावी असंही विजय कुंभार म्हणाले.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.